नमस्कार. आज 18 ऑक्टोबर 2025 धनत्रयोदशी दिवाळीनिमित्त या ठिकाणी सर्वीकडे दिवाळीनिमित्त सर्व जण दिवाळी साजरी करतायत आणि मागच्या महिन्यामध्येच अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि देशभरातल्या ठिकाणी पूरग्रस्त जे आहे परिस्थिती या ठिकाणी उद्भवली. जोरदार पाऊस जो या ठिकाणी झाला होता आणि आज आम्ही अशा ठिकाणी आहोत, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आज आम्ही भेट दिलेली आहे. आणि भामाबाई नारायण चौधरी या आजीच्या आजींना आम्ही या ठिकाणी भेट दिली, ज्यांना स्वतः ओमराजे निंबाळकर जे खासदार आहेत साहेब, त्यांनी या ठिकाणी त्यांना वाचवलं होतं. त्या पावसामध्ये ते जे पाणी आहे साधारणतः 4-4.5 फूट पाण्यामध्ये आजी होत्या आणि त्या आजींना या ठिकाणी वाचवण्यात आलं होतं. आणि त्यांच्या नातू जे आहेत त्यांना पण त्या ठिकाणी जीवदान देण्यात आलं होतं. आणि या ठिकाणी जे हे गाव आहे, या गावाचं जे नाव आहे देवगाव, या देवगावच्या ठिकाणी आम्ही थोडी व्हिजिट केली तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. लोकांनी शेती करावी की नाही नाही हा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर आता निर्माण झालेला आहे. आणि सोबत त्यांचं जे जवळजवळ आजींचं बघाल तर जवळजवळ 4 ते 5 लाखाच रुपयाचे शेतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि ही घटना घडल्यापासून पूर्णपणे त्या चिंतेमध्ये असतात आणि दुखवड्यामध्ये असतात. आणि अशा वेळी आम्ही सर्वांना नम्र विनंती करतो की ही जी दिवाळी आहे ती या ठिकाणी या कुटुंबांना कुठंतरी मदत झाली पाहिजे. आणि आपण तर प्रत्येक वर्षी गोड दिवाळी साजरी करतो, पण आपले हे जो शेतकरी बांधव आहे, बळीराजा जो आपला आहे, ते दुखवट्यामध्ये असताना कुठेतरी आपण दिवाळी साजरी करत असताना त्यांचाही कुठेतरी प्रत्येकाने थोडासा विचार करावा अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो. आणि जेवढी शक्य होईल तेवढी मदत या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातून देशभरातून लोकांनी करावी अशी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शाहू, जय शंभू.